बोल, तुझं नाव बोल आणि वाच.
माझं नाव डॉली पृथ्वीराज बंजारा, इयत्ता पाचवी.
काय वाच बेटा, पाठाचं नाव वाचायचं छानपैकी.
पाठ पंचवीसवा ढोल. आवाज सातपुड्यात ढोलावर थाप पडू लागते. फाल्गुन पौर्णिमेच्या होळीच्या जय्यत तयारी चालू होते. पोटापाण्यासाठी गाव सोडून गेलेले मजूर या सणासाठी हळूहळू गावाकडे येतात. आमच्या गावातील आमशा ढोलह्या आपल्या चिल्यापिल्यांना घेऊन सणासाठी.
छान, मस्त.
आदर्श कांतीलाल धिवरे, इयत्ता पाचवी. पाठ बावीसवा अतिरिक्त माती. त्यांचं गाणं ऐकाव सरकार. त्यांचं नाव काय म्हणालात? गानसेन. बर बर बोलवा त्यांना. गवईबुवा येतात, नमस्कार करतात. महाराजांचा विजय असो. गवईबुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवतात, नाही तर असं.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज. अठराशे छप्पनचा पावसाळा कोरडा गेला. नंतर वर्षीच्या उन्हाळ्याची तखली वाट लागली होती. आभाळात कोरडा ढग जमायचे, निघून जायचे. प्रत्येक डोळ्यातील पाणीसुद्धा उठले. को कोल्हापूरच्या सुपीक मातीत भेगा पडू लागला. शेतकरी आभाळाकडं डोळ डोळं लावून बसला. प्रजेला अप्रू अप्रिय होतं. नववा वर्षाच्या सुरुवातील.
किरणे खाली सई जल थल.
शाहीर प्रकाश भिल, इयत्ता पाचवी. पाठ सोळावा स्वच्छतेचा प्रकार.
या ना, या इकडे
मी मुलांचा प्र प्रश्न म्हणजे कोण कधी वे रेल्वे प्र प्रवास केला?
बस. या ठिकाणी आज तुमचे जे पालक आलेले आहेत, त्यांच्यासमोर जो तुम्ही चावडी वाचन केलेलं आहे, अतिशय सुंदर वाचन तुम्ही केलेलं आहे. आणि तुम्हाला फक्त आताच नाही तर तुम्हाला सुट्टीमध्ये सुद्धा याचा अभ्यास दिला जाणार आहे. तुम्हाला तुमचे शिक्षक तुम्हाला ऑनलाईन अभ्यास देतील. पालकांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की या विद्यार्थ्यांचा सुट्टीमधला अभ्यास पूर्ण करून घ्यायचा. त्यांना चांगल्या पद्धतीने वाचता लिहिता आलं पाहिजे, त्यांना अंकज्ञान झालं पाहिजे, त्यांना भाषाज्ञान झालं पाहिजे. यासाठी एकच नाही तर विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, खास करून या मुलांचे जर मोठे भाऊ बहीण असतील तर त्यांनी सुद्धा या मुलांच्या अभ्यासाची काळजी घ्यायची. धन्यवाद.